शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी मंत्री bachchu kadu यांची 7/12 कोरा यात्रा चांगलीच गाजतीये. वाशिम जिल्ह्यात यात्रेच्या दुसऱ्या दिवशी bachchu kadu यांनी मेंढपाळाच्या वेशात पदयात्रेला सुरुवात करत शेतकऱ्यांच्या दुःखाचं प्रतिकात्मक दर्शन घडवलं. या यात्रेच्या समर्थनार्थ सुकळी गावातील एका शेतकऱ्यानं अनोखा उपरोधात्मक मार्ग स्वीकारत आपल्या शेतात भाजपचे झेंडे लावून सत्ताधाऱ्यांचं लक्ष वेधलंय. विशेष म्हणजे या शेतात उभारलेल्या फलकावर बैलगाडी चालवत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी तर त्यांच्या मागे बसलेले राज्यातील महायुती सरकारमधील प्रमुख नेते असं चित्र रेखाटलं गेलंय. या फलकावरचा मजकूर आणि झेंड्यांची मांडणी पाहणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतेय. शेतकरी बैल झाला, सरकार बैलगाडीवर अशी उपरोधात्मक टीका करत शेतकऱ्यानं सरकारच्या धोरणांवर प्रखर सवाल उपस्थित केलेत. bachchu kadu यांच्या नेतृत्वातील ही यात्रा केवळ एक आंदोलनापुरती मर्यादित न राहता शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारा एक जोरदार आवाज ठरतीये. ग्रामीण भागात या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळत असून सरकारने याची दखल घेण्याची मागणी दिवसेंदिवस तीव्र होतीये. या यात्रेची संपूर्ण पार्श्वभूमी नेमकी काय आहे आणि बच्चू कडूंच्या या यात्रेची धग वाढते म्हणजे नेमकं काय सुरू आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री bachchu kadu यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. 7/12 कोरा यात्रा या आंदोलनाच्या माध्यमातून ते राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या धोरणांवर निशाणा साधतायत. या आंदोलनाची दुसऱ्या टप्प्यातील सुरुवात वाशिम जिल्ह्यातून करण्यात आली असून विशेष म्हणजे bachchu kadu यांनी मेंढपाळाच्या वेशात पदयात्रेला सुरुवात करून शेतकऱ्यांच्या वेदना अत्यंत प्रभावी पद्धतीने मांडल्या. आधी सांगितल्याप्रमाणे या यात्रेला पाठिंबा देण्यासाठी सुकळी गावातील एका शेतकऱ्यानं अनोख्या पद्धतीनं आपला संताप व्यक्त केलाय. शेतात भाजपचे झेंडे लावून आणि एक उपरोधिक फलक उभारून त्याने सरकारचं लक्ष वेधून घेतलंय. या फलकावर बैलगाडी चालवत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी दिसत असून त्यांच्या मागे राज्यातील महायुती सरकारमधील प्रमुख नेते बसलेले दाखवलेत. हे दृश्य सत्तेतील नेत्यांच्या शेती धोरणांवर मार्मिक टीका करणारं ठरतंय. शेतमालाला भाव नाही, कर्जमाफी मिळत नाही, आमच्या अडचणींना कोणीही उत्तर देत नाही, त्यामुळे आता आमचं शेत सुद्धा भाजपला दिलं म्हणून हे झेंडे लावलेत, पिकं घेतल्याचा काहीच उपयोग झालेला नाही, आता तर पेरणीचाही खर्च निघत नाही, म्हणून म्हटलं झेंडे लावलेलेच बरं, शिवाय वावरासहित तुमच्या पार्टीत येतो असा टोला सुद्धा bachchu kadu यांनी यावेळी सरकारला लगावलाय. ही यात्रा केवळ प्रतिकात्मक नसून ती शेतकऱ्यांच्या भावना, प्रश्न आणि मागण्या थेट सरकार पुढे मांडणारी ठरतीये. दररोज हजारोंच्या संख्येने शेतकरी, तरुण आणि सामान्य नागरिक या यात्रेत सहभागी होत आहेत. कर्जमाफी, हमी भाव, वीज बिल माफी आणि शेतकऱ्यांना सामाजिक सुरक्षेची हमी या प्रमुख मुद्द्यांवर सरकारला झोपेतून जागा करण्याचा या आंदोलनाचा उद्देश आहे. बच्चू कडूंच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या यात्रेने शेतकऱ्यांची व्यथा नव्यानं अधोरेखित केली आहे.
सरकारने या आंदोलनाची गांभीर्यानं दखल घेतली नाही तर सातबारा कोरा ही केवळ शेतजमिनीची नव्हे तर सरकारच्या संवेदनशून्य धोरणांचीही नोंद ठरेल असं आता बोललं जात आहे. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी मंत्री bachchu kadu यांनी आपल्या सातबारा कोरा यात्रेचा दुसरा दिवसही संघर्षमय शैलीत साजरा केला. आज त्यांनी मेंढपाळाच्या वेशात खांद्यावर घोंगडी, हातात काठी घेत वाशिम जिल्ह्यातून पदयात्रेला सुरुवात केली आणि यवतमाळ जिल्ह्यात प्रवेश केला. बच्चू कडूंच्या या वेगळ्या वेशभूषेने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. त्यांच्या या वेशातून ग्रामीण जनतेची, विशेषतः गोरगरिबांच्या प्रश्नांची आणि मेंढपाळांच्या संघर्षाची छबी प्रभावीपणे उभी राहिली. यात्रेची सुरुवात स्वातंत्र्यानंतरचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगाव पापळ येथून करण्यात आली, ज्याला सामाजिकदृष्ट्या विशेष असं महत्व आहे. ही यात्रा पुढे यवतमाळ जिल्ह्यातील लोही आणि तरनोळी मार्गे माणकी इथे मुक्कामी पोहोचणार आहे, जिथे दुसऱ्या दिवसाचा मुक्काम हा ठेवण्यात आलाय. विशेष म्हणजे या यात्रेचा समारोप चिलगव्हाण गावात होणार आहे, जिथे देशातील पहिली शेतकरी आत्महत्या नोंदवली गेली. ही बाब सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर जोरदार प्रश्न उपस्थित करणारी ठरतीये. बच्चू कडूंनी ही पदयात्रा 7 दिवस चालणार असून एकूण 138 किलोमीटरचा पायी प्रवास यात पार पडणार आहे. या यात्रेत हजारोंच्या संख्येने शेतकरी, युवक, महिला आणि सामाजिक कार्यकर्ते सहभागी होत आहेत. कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, वीज बिल माफी आणि अन्य मूलभूत प्रश्नांच्या मागण्यांसाठीची ही यात्रा आवाज उठवते. शेतकरी आत्महत्या आणि शेतमालाच्या अन्यायकारक दरांमुळे बदनाम झालेला यवतमाळ जिल्हा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. या पार्श्वभूमीवर बच्चू कडूंच्या आंदोलनाला स्थानिक जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं राहत आहे. शेती हा केवळ व्यवसाय नाही तर जगण्याचा आधार आहे, हे सातत्यानं सांगितलं गेलं, पण शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी अजूनही सुकलेलं नाही. bachchu kadu यांच्या सातबारा कोरा यात्रेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील या व्यथेला शब्द, चाल आणि आक्रोश मिळालाय. आज मेंढपाळाच्या वेशात उभं राहून बच्चू कडूंनी केवळ एक वेश धारण केला नाही तर संपूर्ण शेतकरी समाजाचा आवाज बनण्याचा प्रयत्न केलाय. ही यात्रा कुठे थांबेल हे माहित नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की की शेतकऱ्याची व्यथा आणि प्रश्न जर डावलले गेले तर सरकार विरोधातील आक्रोश अजूनच वाढेल. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? बच्चू कडूंची ही पदयात्रा यशस्वी होईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.